हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझं पूर्ण दिवसाचं रूटीन शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर त्या तिथे मी पहिले चूल पेटवली होती आणि त्यानंतरनं जे म्हशीचं खाद्य असतं ते सुद्धा इथं भिजत घातलं होतं आणि आता ते धार काढल्यानंतर म्हशीला चारलं जातं. त्यामध्ये बाजरी ज्वारी आणि गहू असं ते शिजवलं जातं एकत्रितपणे. त्यानंतर मी माझा स्वयंपाकसुद्धा करून घेतला, बटाट्याची भाजी, चपाती आणि भाकरी. मला स्वयंपाक करायला साधारणतः 2 तास तर सहज जातात, कारण की 15-16 चपात्या प्लस 5 ते 6 भाकरी आणि भाजी, एवढा स्वयंपाक करायचा म्हटलं तर नक्कीच 1.5-2 तास जातो. त्यामध्ये चहा वगैरे आलंच. तर या इकडे एकीकडे सासरे म्हशी धुवून घेत होते, कारण की गोठा हा साफ करावा लागतोच दोन दिवसांनी तरी, म्हणजे म्हशी वगैरे छान अशा धुवून घ्यायला लागतात. त्यानंतर ना स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना दूध तापायला ठेवलं आणि मी सकाळी एकच टाईम जेवण करते, त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी. तर मला शापूची भाजी खूप आवडते. ही रात्रीची शापूची भाजी, चहा आणि चपाती असा मी नाश्ता केला किंवा जेवणसुद्धा म्हणू शकतो आपण. त्यानंतर न चुलीपुढं जरी स्वयंपाक केला तरी आपलं जे किचन असतं ते आपल्याला साफ हे ठेवावंच लागतं. तर या इथे मी आता गॅस वगैरे स्वच्छ घासून घेतलेला आहे आणि या इकडे तोपर्यंत चुलीवर म्हणजे जो हार असतो शेगडी त्याच्यावर छान असं दूधसुद्धा तापलं होतं. आता स्वयंपाक झाल्यानंतर न घासली ती म्हणजेच भांडी. आता या इथे मी करताना माझा व्हिडिओ शूट करायला कोणी नसतं, त्यामुळे मी फक्त दाखवते. एक दिवस नक्कीच मी खूप छान पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. तर हे जे छोटंसं पारडू आहे त्याच्याशी साई खेळतो, ते अजून तरी मारत नाही, त्यामुळे त्याच्यासोबत छान अशा गप्पासुद्धा मारतो. आत्ता ते लहान आहे त्याच्यामुळे काही वाटत नाही, परंतु ते मोठं झाल्यावर आम्ही साईला तिथे पाठवणार नाही, कारण की प्राण्यांची कोणतीही जात असो ती मारती. यानंतर न धुवायचे होते ते म्हणजेच कपडे, पण त्याच्या आधी जे दुसरे लहान 2 पारडं आहेत ते उन्हात असतात, त्यांनासुद्धा सावलीत बांधलं, कारण की घरी असल्यामुळे ही कामे माझ्याकडेच असतात. बाकीचे सर्वजण सकाळी नाश्ता वगैरे करून आपापल्या कामांना जातात. यानंतर न दुपारी साईला वगैरे झोपवल्यानंतर या इथे कपड्यांच्या घड्या घालायच्या असतात आणि त्यानंतर मी जास्त करून झोपत नाही, व्हिडिओ एडिट करणे किंवा माझ्या पिकोफॉलच्या साड्या, ब्लाऊज वगैरे हे शिवणं चालूच असतं. परंतु जसं मी दिवाळीत माहेरी गेले होते तेव्हापासून हे कप्पे मला साफ करायचे होते, ते काही होत नव्हते, तर आता हे सर्व मी साफ करून घेतलेलं आहे.
आणि ज्यावेळेस साईचा पहिला बड्डे होता त्यावेळेस माझ्या मैत्रिणींनी त्याला छान असं हे गिफ्ट दिलं होतं. तर मी ते तुम्हाला थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. ते खूप छान त्याचं पॅकिंग वगैरे होतं, परंतु आता 4 ते 4.5 वर्ष झाले, त्याच्यामुळे हे असं मला व्यवस्थित ठेवता नाही आलं, परंतु तरीसुद्धा मी ते नीटनेटकं ठेवण्याचा थोडाफार प्रयत्न केला आहे, कारण की तो बॉक्स असल्यामुळे तो असा चेमला गेला. पण ते मी आता एका पिशवीत व्यवस्थित ठेवलं आहे, तेवढीच आठवण. आणि गिफ्टसुद्धा खूप छान होतं. प्रत्येकजण कलाकुसर वेगवेगळ्या पद्धतीने आपले कलागुण करत असतं, म्हणजेच कला अवगत असते प्रत्येकामध्येच. तर आता हे कपाट व्यवस्थित आवरल्यानंतर चहाचा टाईम झाला संध्याकाळी. जरी व्हिडिओ 5 ते 6 मिनिटाचा असला तरी आपला अख्खा दिवस हा कामात जातो, परंतु एवढा तर व्हिडिओ कोणी पाहू शकत नाही, तोच व्हिडिओ आपण 5 ते 6 मिनिटाचा करतो. तर आता हे नारळ आहेत जे झाडाचे पडलेले, त्याचं खोबरं म्हणजे ते वाळून त्याचं खोबरं तयार होतं. तर आता संध्याकाळचा चहाचा टाईम झाला. दुपारची काही जास्त भांडी नसतात, त्याच्यामुळे मी बेसिंगमध्येच घासून टाकते. आता चहा वगैरे घेतल्यानंतर ना संध्याकाळी म्हणजे 6 वाजता तरी स्वयंपाकाला लागते, कारण की आता अंधार लवकर पडतो. आणि शेतात राहायला असल्यामुळे कसे सर्वजण लवकर स्वयंपाक वगैरे आटपून झोपतात. तर या इथे मी केला होता पनीरचा पराठा. तर याचीसुद्धा recipe मी आपल्या दुसऱ्या चॅनेलवर नक्की पूर्ण दाखवणार आहे. यानंतर ना या इथे सगळी साईचे मित्रमंडळी खेळत होते. दिवसभरसुद्धा खेळत असतात, संध्याकाळीसुद्धा खेळत असतात. लहान मुलांना आता तो सध्या तरी अंगणवाडीत आहे आणि अंगणवाडीचा संप जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत मुलं अशीच खेळत राहणार. तर या इथे मी पराठे करून घेतले, ते 6 ते 7च झाले. त्यानंतर पनीरची भाजी, आमची ते घट्ट पनीरची भाजी कोणाला नाही आवडत, मस्त बाजरीच्या भाकरीसोबत ती चुरून खाण्यासाठी लागते, त्याच्यामुळे मी पातळच भाजी केली आणि छान अशी बाजरीची भाकरी. तर तुम्ही म्हणताल हे कॉम्बिनेशन कसं, परंतु ते सुद्धा खूप छान लागतं. यानंतर 8 वाजेपर्यंत माझं सर्व काम आवरलं होतं आणि भांडी घासायची बाकी होती. त्यानंतर मी गॅस वाटा स्वच्छ पुसून घेतला आणि भांडीसुद्धा घासून झाली. या इथे पूर्ण काम आवरलं होतं, परंतु मिस्टर यायला 10 वाजले होते. त्यानंतर त्यांचं जेवण. तर अशा पद्धतीने आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.